नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासोबत करणार आहे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पालक भजी कशी बनवायची. तर करायला अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी हेल्दी असे हे पालक भजी तयार होतात आपले. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपले भजी तयार होतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत आणि खमंग पालक भजी बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिले बेसन पीठ लागणार आहे. बेसन पीठ इथं मी एक कप घेतलेला आहे. इथं मी जो पालक असतो तो असा एक बाउल असा कट करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून असा घ्यायचा आहे. आता इथं मी मिरची, जिरे आणि लसूण घेतलेला आहे, सोबतच हळद घेतलेली आहे, थोडीशी ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला मिरची, आलं आणि ल जे आपण जिरं घेतलेलं आहे ते बारीक करायचं आहे आणि जो पालक आहे तो पण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. चांगला दोन ते तीन पाण्याने तर मी पालक आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पालक आहे तो आपल्याला त्या बेसन पिठावरती घालून घ्यायचा आहे.
जय श्रीराम.
तर इथं अशा प्रकारे इथं मी पालक आहे तो कट करून घेतलेला आहे. तुम्ही अख्खे जे पान असतात ना तसे करू शकता, पण तशा प पेक्षा ना जे असं कट करून करतो ना तर तसे भजी एकदम टेस्टला मस्त लागतात. त्याच्यामुळे शक्य असेल तर असं कट करूनच तुम्ही भजी करा. आता हे जो संपूर्ण पालक आहे तो मी आता बेसन पिठावरती घातलेला आहे. आता जे पण साहित्य राहिलेलं आहे ते आपण त्याच्यावरती घालून घेऊया. इथं आपल्याला बेसन पीठ कमीच वापरायचं आहे. पालक भजी म्हणताना बेसन हे कमीच वापरायचं आहे, पालक असतो तो जास्त वापरायचा असतो. आता इथं मी लसूण, मिरची आणि जिरं घेतलं होतं ते घातलेलं आहे, बारीक असं करून घेतलेलं आहे. मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे थोडीशी. आता जो ओवा आहे तो हातावरती आपल्याला असा क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून जो त्याचा स्वाद असतो ना तो मस्त असा भज्यांमध्ये उतरेल. तर इथे मी एक चमचा एवढं हा ओवा घालून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला पाणी घालून थोडं थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी घालू नका, एकदम पाणी घातलं तर पातळ होईल, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून इथं आपल्याला हे पीठ आहे त्याचं जरा थोडंसं सैलसर भिजवायचं आहे. तर चिमटभर मी सोडा असतो तो घातलेला आहे, नाही घातलं तर चालेल, पण घातल्यामुळे अजून आपले भजे आहे ते छान असे फुगतात. आता इथं मी थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेते. तर आधी हाताने सर्व हे साहित्य आहे ते मी एकजीव करून घेते आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मस्त असे पीठ तयार करून घेते.
इथं आपलं पालक भजी बनवण्यासाठी जे पीठ आहे ना ते तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथं मी बघू शकता बेसन पीठ आहे ते कमी घातलेलं आहे आणि जो पालक आहे तो भरपूर असा मी घेतलेला आहे. आता इथं तुम्हाला एक मी ट्रिक सांगत आहे, जे की आपले भजी आहेत ना जास्त तेलकट होणार नाहीत आणि मस्त असे कुरकुरीत होतील. तर बघू शकता त्याचं टेक्स्चर बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. तुम्हाला इथं बेसन पीठ कमी दिसत असेल आणि पालक जास्त दिसत असेल. आता इथं मी जे भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे ना, तर तेच मी तेल काय करणार आहे, एक पळी तेल आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे. असं केल्याने काय होतं की आपले भजी आहेत ना ते तर कुरकुरे होतातच, पण जास्त तेल शोषून घेत नाही. त्याच्यामुळे जे आपण तेल गरम करतो ना तेच तेल ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं मी एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. आता इथं हे तेल घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. तर त्यासाठी आता इथं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं आता गरम झालेलं आहे. आधी चेक करून घ्यायचं की तेल गरम झालेलं आहे का नाही, कारण जे तेल गरम झालं नसेल तर जेव्हा आपण भजी सोडतो ना त्यावेळेस काय होतं खाली चिटकू शकतात कढईला, त्याच्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं तर कडकडीत गरम करून झालेलं आहे. आता इथं मी भजी आहे ते सोडून घेत आहे. तर चमच्याने आहेत ना भजी नीट सोडता येत नाही, त्यासाठी तर मी आता हाताने जे भजी आहेत ना तर अशा प्रकारे सोडून घेते. तर तुम्हाला कसे पाहिजेत, मोठे पाहिजेत का बारीक पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही भजी सोडू शकता. शक्यतो जे पालक भजी असतात ना जरा थोडेसे मोठेच असतात, त्याच्यामुळे तर मी जरा थोडेसे मोठे सोडून घेते. तर भजी सोडताना गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे, कमी करायची नाही. सोडायच्या टायमिंगला फुल ठेवायचं आणि नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला भजी आहेत ना चांगले कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. जर का तुम्ही फुल गॅसवर तळले ना तर भजी आहेत ना कुरकुरीत होणार नाहीत, मऊ असे पडतात. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला भजी आहेत ना छान असे कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. इथं जे भजे आहेत ना ते अशा प्रकारे तळून झालेले आहेत. तर त्याचा कलर बघू शकता हलकासा चेंज झालेला आहे. जास्त पण असे क कच्चे ठेवायचे नाही, चांगले कुरकुरीत होईपर्यंत हलके फुलके होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता हे भजे आहेत ना ते तळून झालेले आहेत, तर त्याचा कलर बघू शकता. आता हे जे भजे आहेत ना मी काढून घेते. तर जेव्हा भजे तळून होतात ना तर त्याच्या बुडबुड आहेत ना ते अशा कमी होतात, तर समजून जायचं की आपले भजे आहेत ना तर ते छान असे तळून झालेले आहेत. आता हे भजे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि राहिलेले सगळे भजे ना अशा प्रकारेच तळून घेते. तर दुसरा बॅच टाकताना काय करायचं, परत फुल गॅस करायचा आणि मग भ दुसरे भजे आहेत ना सोडून द्यायचे. तर आपण जेव्हा गॅस कमी करतो ना त्यावेळेस तेल आहे ते जरा थोडंसं हलकंसं थंड झालेलं असतं, त्याच्यामुळे दुसरी बॅच तळत असताना फुल गॅस करायचा, म्हणजे ते पण भजे खाली लागणार नाहीत आणि छान असे लगेच कुरकुरीत असे होतील. तर चला आता मी दुसरी पण बॅच तळून घेते आणि बाकी सर्व भजे असेच प्रकारे राहिलेले तळून घेते.
तर इथं अशा प्रकारे आपले आता हे भजे आहेत ना तर करून झालेले आहेत. आता ही शेवटची बॅच आहे. तर बघू शकता मस्त असे भजे तयार झालेले आहेत. आता हे पण भजे मी त्याच प्लेटमध्ये काढून घेते. खमंग आणि कुरकुरीत अशी इथं ही पालक भजी तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही म नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचे हेल्दी अशी ही पालक भजी एकदा करून बघा. एकदा केली तर बार बार तुम्ही असे पालक भजी करून खाचाल अशी मी आशा करते. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.